महापुरुषांचे संयुक्त जयंती महोत्सव येथे उत्साहात संपन्न फुले शाहू आंबेडकर सामाजिक प्रतिष्ठान जासई व भारतीय बौद्ध महासभा उरण तालुका यांच्या संयुक्तरित्या भारतीय संविधानाचे निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व स्वराज्य निर्मिती छत्रपती शिवाजी महाराज या सर्वच महापुरुषांचे संयुक्त जयंती महोत्सव जासाई उरण या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला यावेळी सकाळच्या सत्रात जासई हायस्कूल येथे महापुरुषांच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन करण्यात आले यावेळी उपस्थित उरण पंचायत समिती सभापती नरेश घरत घरत राष्ट्रवादी प्रदेश कामगार नेते संतोष गावातील प्रमुख सभासद बळीराम घरत गोपीनाथ म्हात्रे गणेश पाटील हबप गोपीनाथ ठाकूर तसेच ग्रामपंचायत सदस्य रामकिशोर ठाकूर आदित्य घरत श्रुती म्हात्रे अनेक पदाधिकारी उपस्थित होते महापुरुषांना हार घालून रॅली काढण्यात आली यांचे नेतृत्व युवक प्रेम खन्नारे व त्यांच्या सोबत असलेल्या सर्व युवकांनी केले त्यानंतर फुलेनगर डुंबावाडी येथे प्रमुख पाहुण्यांचे मनोगत व महापुरुषांच्या प्रतिमेसमोर वंदन करण्यात आले यावेळी संतोष घरत यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा त्याग सांगितला व आंबेडकर भवन दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करू असे सर्वांना संबोधित केले तर उपस्थित रया शिक्षण संस्थेचे मानकरी नूरा शेख सरांनी ही वास्तू या ठिकाणी कशी होईल व त्यासाठी लढा लढताना आपण काय केले पाहिजे व विद्यार्थी कसे घडले पाहिजेत हे सांगितले ग्रामपंचायत सदस्य आदित्य घरत यांनी महिलांची जबाबदारी म्हणजे घरातील महिला शिक्षित झाली पाहिजे तर घर शिक्षित होते तसे सर्व महापुरुषांच्या मागे कर्तृत्व स्त्रीचाच हात आहे असे सांगितले ऍडव्होकेट संघपाल प्रधान इंजिनियर विकी मस्के जयंत उपाध्यक्ष मुकुंद घोंगडे जयंती अध्यक्ष गायकवाड यांनीही आपले विचार मांडले प्रमुख मान्यवर असलेले रिपब्लिकन सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष सुधीर पवार व जिल्हा प्रभाकर सावंत यांनीही यावेळी आपले विचार मांडले कार्यक्रमात अश्विनी माळी यांच्या डान्स क्लास तसेच बाबासाहेबांच्या गीतांवर लहान मुलांनी नृत्य सादर केले तर कार्यक्रमाचे छान संचालन विजय मस्के व सूरज पवार यांनी केले कार्यक्रमात फुले शाहू आंबेडकर सामाजिक प्रतिष्ठान अध्यक्ष अमोल शेजवळ यांनी दोन हजार सव्वीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन पूर्णत्व नेऊन कार्यक्रम करायचा असे समस्त जनसमुदायास आवाहन केले व नंतर छान अशा भोजनाचा सर्वांनी आस्वाद घेतला कार्यक्रमात सर्व फुले शाहू आंबेडकर सामाजिक प्रतिष्ठानचे पदाधिकारी महिला आघाडी युवक मंडळ व सर्व नागरिक उपासक उपासिका बालबालिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते कार्यक्रम प्रामुख्याने ज्यांच्या देखरेख खाली संपन्न झाला असे उरणचे पोलीस कॉन्स्टेबल गर्डे साहेब आणि भाटे साहेब यांचीही उपस्थिती कार्यक्रमाला लाभली मोठ्या आनंदात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती फुले शाहू आंबेडकर सामाजिक प्रतिष्ठान जासई यांच्या वतीने साजरी करण्यात आली माशविजन न्यूज विठ्ठल ममतावादे उरण रायगड